कावेरी सर्व प्रमुख नेतेगण बंधु आणि भगिनी बेरियाजींच्या राजकीय कार्यकर्त्याला कारकिर्दीला आज पन्नास वर्ष पूर्ण होत आहे एक दिलदार कार्यकर्त्याला शुभेच्छा देण्याकरता आज आपण नुसतं दिलदारच नाही तर इवन बेरिया हे अतिशय प्रामाणिक कार्यकर्ते कॉम्रेड बेरिया पासून मी ओळखतो तेव्हा ते थोडेसे लहान होते ज्याचा आता उल्लेख त्यांनी केला अष्ट्याहत्तर साली पंच्याऐंशी साली त्या कॉलेजमध्ये निवडून आले त्याच्या अगोदर त्यांचे वडील मध्ये अतिशय चांगल्या तऱ्हेनं फाईट करायची होती जरा कमी फाईट करायचे पण त्यांचे वडील फारच जोरात फाईट करायचे मला वाटलं होतं की ते वडिलांच्या पेक्षा जास्त फाईट करतील पण ते एक पद्धतशीरपणानं कुठल्याही विषयामध्ये अभ्यास करून चिंतन करून आपला विषय ते कुठे मांडतात सिल्वेरिया

त्यांनी सोलापूर महानगरपालिकेच काम बघितलं आणि त्याचबरोबर त्यांनी महानगरपालिकेमध्ये असलेली युनियन तिलाही ताकद देण्याचं काम केलं एकीकडे महानगरपालिकेच नेतृत्व करायचं आणि दुसरीकडे महानगरपालिकेच्या विरुद्ध कामगारांची बाजू घेऊन लढायची हे काही साधं काम नव्हतं પણ સગત ઘાબરાય છે બરોબર હોઝા બરોબર હોય સતત અને માધ્યા કોંગ્રેસ शहराध्यक्ष म्हणून ते बराच काळ मदत होते पण एका निवडणुकीमध्ये एका उमेदवाराचा पराभव झाल्यानंतर न सांगता आपल्या पदाचा राजीनामा देणारा अशा प्रकारचा अध्यक्ष आहे आणि पुढं आम्ही देखील त्यांना काय पुढं का काढलं नाही पण ते कंटिन्यू राहिले नंतर काही काळाने नाही थोडेसे मतभेद झाले आणि ते शरदरावांच्या कडे गेले शरदराव आणि मी इथे असा मला दोघांना कधी वेगळा समजलं नाही त्यांचा अभ्यास त्यांची विचारसरणी त्यांचं लोकांच्या प्रति असणारं नेतृत्व त्याचा जर विचार केला तर एवढी अल्पसंख्यामध्ये काम करणाऱ्या आहेत आमच्या सहकार्याला एवढी ताकद आली कुठून असं मला नेहमी वाटायचं पण त्याच्या मागे त्यांची चिंतनशीलता अलीकडेच त्यांनी एक माझ्याविषयी कुठेतरी इंटरव्ह्यू दिला आणि अतिशय प्रामाणिकपणानं त्यांनी सांगितलं की सुशील कुमार शिंदेने हे सगळं काम केलेलं आहे आणि त्याचं क्रेडिट त्यांना दिलं पाहिजे खरं म्हणजे दुसऱ्या पक्षातल्या नेत्यांनी काँग्रेसमधल्या नेत्याला अशा प्रकारचं क्रेडिट देणं हे सहसा होत नाही परंतु बेरीया अंतकरणपूर्वक अभ्यास करणारे आणि विचार करणारे अशा प्रकारचे नेते आहेत आणि त्या आपल्या इंटरव्ह्यू मधून त्यांनी उद्याच्या पिढीमध्ये कसं आपण घडलं पाहिजे आणि सगळे कार्यकर्ते कार्यकर्त्यांची मात ती जोडली पाहिजे अशा प्रकारचं त्यांनी विचार म्हणून फार कमी लोकांना असं जमत मी मला कळलं कुठून तरी मला ती बातमी आली म्हंटल सुशील हे कसं काय बोलणार मी तुमच्याकडून एक्सपेक्ट करत नव्हतो तर ते म्हणाले साहेब तुम्ही हे सगळं केलेलं आहे आणि एकूण सोलापूरकर विसरू शकत नाही पण ते सांगणं गरजेचं आहे एवढी प्रकारची अशा प्रकारची हिंमत असणारा नेता मी त्याचं मनापासून अभिनंदन करतो उद्याच्या येणाऱ्या पिढीला कुणीतरी हे शिकवलं पाहिजे तुम्हाला माहिती आहे सुशील कुमार शिंदे काही स्वतः होऊन असं नेता आलेलं नाही ने। म्हणून मी नेहमी सांगतो मला शरद पवारांनी राजकारणामध्ये आणलंय काय आमच्या आमदाराचे वडील मी आता सांगत होतो की साखर कारखाना मिळावा म्हणून कमाण्याचा साखर कारखाना पायात त्यांनी चप्पल घातली नाही आणि जेव्हा तो कारखाना मिळाला तेव्हा चप्पल घातली तर अशा प्रकारचे ध्येयवादी कार्यकर्ते इथं आहे नामदेवराव जगताप शिवदारे बाबूराव चाकवते तर ह्या सोलापूरमध्ये खरं म्हणजे त्या मना पठाणांची आठवण येते आपल्या सोलापूरमध्ये ज्या मणिया सभा घ्यायचे हो, हो. तर ते म्हणाच्या सभेला असायचे पण पहाटे चार वाजेपर्यंत त्यांचं भाषण चालू असायचे एक आपले दादर साहेब आणि म्हण त्यावेळेच्या पिढीला हे भाषणाची सवयच होती तसं ज्या युएनबीर यांचं नव्हतं पथकशी मांडून त्याचा अभ्यास करून नुसता अभ्यास नाही तर त्याच्यावर चिंतन करून बोलण्याची त्यांना सवय आली आणि मला वाटतं की त्यामुळेच शरदरावांनी त्यांना खूप प्रेम दिलं आणि देतायत ते सातत्यानं काही वेळेस सा जेव्हा एक पक्ष होता आमचा दुर्दैवानं फुटलो पण शरदरावने कधी असं वेगळं केलं नाही तर आता अलीकडे गेले त्यांच्या पक्षामध्ये पण तरी पण ते असो भीमराव जाधव असो भीमराव जाधवांचा मुलगा असो ह्या सगळ्यांना त्या सातत्यानं ते, ते विचारपूस करत असेल त्याचं काय झालं अमक्याचं काय झालं तमक्याचं काय झालं तर ही जी पद्धत शरदरावांनी लावून दिली तर तीच त्यांच्यामध्ये एन यांच्यामध्ये आहे आज त्यांच्या कार्याला पन्नास वर्ष होत आहे पण पन्नास वर्षामध्ये त्यांनी जे बँकेत काम केलं शैक्षणिक संस्थांमध्ये काम केलं एक अभूतपूर्व अशा प्रकारचं काम नुसत्या ट्रेड युनियनमध्ये ते रुळले नाही पण लोकांना जागृत करण्याचंही त्यांनी काम केलं आणि नुसता माझा समाज माझा समाज असेही करत बसले नाही ते आमच्या समाजाला तर माझ्या समाजाला तर बरोबर नेलंच पाहिजे पण त्याचबरोबर दलित वर्गीय वर मागासवर्गीय ज्यांनाही सातत्यानं पुढं रेटलं पाहिजे आणि भारताच्या स्वातंत्र्याच्या इतिहासामध्ये ज्यांनी इथं काम केलं त्यांना देखील त्याच क्रेडिट दिलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका ते सातत्यानं मांडतात युवन बेरिया साहेब हे एक शिस्तबद्ध अशा प्रकारचा कार्यकर्ता आहे आज शरदराव एवढ्या मला वाटलं नव्हतं की ते आज येतील म्हणून मी हैदराबादला होतो रात्री सकाळी निघालो पण शरदराव येणार आहेत म्हटल्यानंतर मला अजूनही धडकी बघतो आणि एवढं करतं की ते माझे नेते तो बाकी असं वेगळं सगळं काय नसतं आमचं ते कायम आमचे नेते आहेत मी कधी बोलतो का तसं की त्यांनी आम्हाला काय के केलं नाही म्हणून आणि पक्षामध्ये मरकेत होता वेगळं काम करतो पण आम्ही वेगळं काम जरी करत असलो तरी करता लोकांच्या करता म्हणून सातत्यानं प्रयत्नशील असतो आणि ते ट्रेंड करतात लोकांना शरद पवारचं

ताकत अजन साढ़े आठ महीन है ज्यादा कार्यक्रम करता व्यापूटा बोलता अतिशय कौतुकास्पद तो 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 है कि समाजा किए तसे बड़े पचारशील अशा प्रकार से भूमिका घेन समाजाला पुढे नेण्याची जी शक्ती देण्याचं काम सगळ्यांची करतात त्याचाही आशीर्वाद आज यु एन मिळेल मी आणि मनापासून धन्यवाद देतो की ते आले इथे आणि आमच्या यु एन बेरियांना एक स्पष्ट त्या कार्यकर्त्यांना त्यांनी आज आशीर्वाद देण्या देण्याचा योग्य असा मार्ग पत्करला याबद्दल त्यांना मी मनापासून देतो शरदरावजी तुम्ही खूप कष्ट घेता आज कुठून कुठे आले आणि आता परत ते आता मोटारीने जाणार मोटारीचा प्रवास मी आत्ता हैदराबाद ते सोलापूर रस्ता चांगला आहे आम्हीच केलेला आहे तो त्यावेळेस ते का झालेलं क्रेडिट घेतलंच पाहिजे ना नाही तर पण आता येताना बरेच खड्डे पडलेले <laughs> नंतर लोकांनी सुधारणा करून ते रस्ते सुधारले पाहिजे याच्याकरताच मी एवढ्या सांगितलं शरदरावजी आमच्या एरियावर असाच आशीर्वाद ठेवा आणि त्यांना शुभेच्छा द्या त्यांचं शुभकल्याण करा आपण आला त्याबद्दल मीही त्यांच्या वतीनं आपला आभारी आहे की असा हा कार्यकर्ता मी न्यासारखा का कार्यकर्ता मला मिळणार नाही आणि त्याचं ना मनापासून आपण कौतुक काय हिंद